अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीचा प्रवास या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे.
हा नमस्कार.
आपण आज आलेलो आहे एक प्रगतशील शेतकरी नारायण मिरगे यांच्या शेतामध्ये. तुम्ही बघू शकता यांची अद्रक लावलेली आहे. जवळपास एक एकरमध्ये अद्रकीची लागवड केलेली आहे आणि त्याची अद्रकीची हाईट पण बघू शकता की किती झालेली आहे. आणि याच्यात जर माल जर बघितला आपण तर हे बघू शकतो तुम्ही खाली म्हणजे अक्षरशः याच्यात हे सुद्धा जागा नाही आहे.
ये बा इकडे असंच आहे.
तर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या यूट्यूबवरला आपलं नाव सांगा,
माझं नाव नारायण गणपत मिरगे, राहणार शिसरखेडा, पोस्ट भराडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आपला मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर चोवीस झिरो आठ वीस.
अ, तर आपण ज्यावेळेस ही लागवड आपली किती तारखेला झालेली आहे?
ही लागवड बावीस मेची आहे.
बावीस मे.
हा, बावीस मेची.
बरं, लागवड हे अगोदर आपण याला काही वगैरे अ, शेणखत वगैरे काही टाकलं होतं का?
मी एक मेलाच बेड अ, तयार करून अ, सहा सात ट्रिपा शेणखताच्या ट- टाकून दिलं होतं बेडवरच. आणि बावीस मेला पाऊस पडला आणि लगेच अद्रक लावून दिली.
म्हणजे आपण म्हणजे आपण एक मेला या बेड बेडवरती आपण शेणखत टाकलेलं आहे याच्यात, आहे ना?
हा, या बेडवर शेणखत टाकलेलं आहे वरती.
बरं, आणि बावीस मेला ही आपली लागवड झालेली आहे,
बावीस मेला पाणीच पडला साहेब, पण मग अद्रक लावून दिली.
अद्रक लावलेली आहे. आणि जे आपण अद्रक लावता वेळेस जे खतं म्हणजे कोणकोणते खतं वापरले तुम्ही की आपल्याला या खताचा परिणाम दिसू लागला यावरती?
मी सात ट्रिपा हे शेणखत वापरलं पहिले सुरुवातीला बेडवर, आणि बावीस मेला ला- अद्रक लावायच्या लो- वेळेस अ, अन्नपूर्ण किट, दाणेदार आणि डी ए पी असे दोन चार खतं मिक्स करून टाकून दिले.
आणि आपण वॉटर जे सोल्युबल म्हणतो ते आपण केव्हापासून चालू केलेलं आहे या काय अद्रकीला?
हे अद्रकीला वीस दिवसानंतर उगायला लागली, कोंब अ, दिसायला लागली, तेव्हा बारा एकसष्ट चालू करून दिलं मी.
बारा एकसष्ट वीस दिवसाच्या नंतरच बारा एकसष्ट.
हा, वीस पंच पंचवीस दिवसाच्या नंतर.
पण असं म्हणलं जातं की बारा एकसष्ट किंवा वॉटर सोल्युबल खताने ज्यावेळेस गरमट असतं त्यावेळेस अद्रक खराब होते, पण आपण वीस किंवा पंचवीस दिवसानंतर उगवल्या लावल्याच्या नंतर वीस पंचवीस दिवसानंतरच आपण या अद्रकीला बारा एकसष्ट किंवा मग अ, स- एकोणीस एकोणावीस हे खतं आपण चालू केले तर आपल्याला याचा काही परिणाम जाणवला का?
को अद्रक पंचवीस काहीच नाही साहेब, एकोणीसशे एकोणीस तर सोडलंच नाही. सुरुवातीला बारा एकसष्टच सुरुवातीला चालू करून दिलं मी.
बारा एकसष्ट बेचाळीस सत्तेचाळीस या प्रकारे आपण या खतांना अ, लागवड आहे.
हा,
तर आजचा समजा किती साधारणतः किती दिवस झाले आपल्या या मालाला?
बावीस मेची लागवड साहेब, ही, अं, सहा महिने होऊन गेले या बावीस तारखेला.
सहा महिन्याच्या. तर आपण एखादं झाड वगैरे उपटून बघितलं का याच्यात की आपल्याला किती परिणाम, किती माल निघू शकतो या एक एकरमध्ये?
यो एका एकरात निघाला पाहिजे माझ्या पावणे दोनशे एकशे ऐंशी क्विंटल जवळपास.
जवळपास शेतकऱ्यांनी दोनशे क्विंटल टार्गेट ठेवलेलं आहे मित्रांनो. म्हणजे एक एकरामध्ये शेतकऱ्यांनी दोनशे क्विंटल जर साधारणपणे चार हजार जरी भाव सापडला, दोनशे क्विंटल म्हणजे आठ लाखाची शेतकरी उत्पादन काढतोय. पण ते आठ लाखाचं खरोखर या शेतात उत्पादन होतंय का हे बघण्यासाठी आपण फक्त एक इथं बेस आपल्या लाईव्ह मध्ये तरी इथं बघू शकता तुम्ही लाईव्ह मध्ये आपला जो माल कसा आहे.
हे पाहून घ्या ना साहेब, इकडे सर सगळं असं माल आहे. हे पाहून घ्या इकडं बी. हे बा, आता हे पाला बसायला सुरुवात झाली साहेब, नाही त्याच्यात चालता येत नव्हतं पहिले अगोदर.
म्हणजे शेतकऱ्याचं म्हणणं आहे की चाल तुम्ही आम्हाच्या जो याला एक यू उपटून दाखवा बरं आपलं बेट
हेच घ्या ना साहेब, मग इकडचं कोणतं घ्या त्या
घ्या तुमच्या ना.
धरा याला.
आपण म्हणजे शेतकऱ्यांना लाईव्ह दाखवतोय की आपण आधी उपटलेलं नाहीये. आणि हे बघू शकता जवळपास दीड ते दोन किलोचं हे खांड निघणार आहे मित्रांनो. हे बघू शकता हे खांड
आता हा धुवून आणू साहेब, पाण्याने धुवून आणू.
नाही नका नो. आपण आणखी कुठे प्लॉट लावलेला आहे याच्यामध्ये असे काय एवढाच प्लॉट आहे आपला.
नाही आपला तर एवढाच पलाट साहेब.
साधारणतः शेतकऱ्याला दोनशे क्विंटलची अपेक्षा या मालातून निघते, म्हणजे जवळपास दोन किलोचं जे खांड आहे हे बघू शकतो, जवळपास दीड ते दोन किलोचं खांड येणार आहे. म्हणजे एका खांडाला दोन किलो म्हणजे एकरी जवळपास शेतकऱ्याला दोनशे क्विंटलचा जी अपेक्षा आहे ती नक्कीच अपेक्षा राहणार आहे. बरं, आगो अद्रक लागवड करताना आपण जे अद्रक म्हणतो अशी उभी लावली होती का आडवी लावली होती आपण?
नाही अशी उभी लावली होती साहेब.
म्हणजे खरोखर उभी लावल्यामुळे हा उभीच अद्रक आलेली आहे बघा,
हा उभीला कोंब जास्त येते ना, अशी पटकन उगती साहेब, आणि आडवी लावली तर थोडा टाइम लागतो.
म्हणजे पटकन उगम शक्तीची जी आहे. साधारण आपले जे खत आहे ते आपण कोणत्या कंपनी सोडतो?
ये ते वाले वागरेचे साहेब येत्या ते सोडतो काही आपल्या मनानं काही.
हॅलो ॲग्रो आणि आपल्या जनता वगैरे याच्यात खत आहे.
हा एखादं त्याच्या मनानं साहेब लोक येत्या, नाही एखाद्या वेळेस आपल्या मनानं.
आणि आपण या अद्रकसाठी किती वेळेस भेसळ डोस म्हणजे वरतून खत किती वेळेस दिलेलं आहे?
याला चार वेळेस खत दिलं साहेब.
चार वेळेस खत दिलेलं आहे आपण याला.
हा वरतून
तर मित्रांनो बघू शकता नारायण मिरगी राहणार सिसारखेडा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्यात प्रगतशील शेतकऱ्याच्या आपण शेतामध्ये हा व्हिडिओ याच्याकरता घेतो की बरेच लोक अद्रक लावतात, एक वर्ष लावतात, दोन वर्ष लावतात आणि त्यानंतर अद्रकीला भाव नसल्यामुळे ते सोडून देतात. त्यांची लगट आपण आता किती वर्ष झाले अद्रक क्षेत्रामध्ये?
जवळपास बारा तेरा पंधरा वर्षापासून अद्रकच लाव.
जवळपास सरलगट पंधरा वर्षापासून हा नारायण मिरगे या अद्रकीच्या म्हणजे जवळपास एक किंवा दीड एकर दरवर्षी अद्रक लावतात. आणि मागच्या वर्षी आपल्याला किती किती अद्रक झाली होती?
दोन एकर होती साहेब. मागच्या वर्षी तर अडीचशे पाऊन तीनशे क्विंटल निघली दोन एकर.
दोन एकरामध्ये पावणे तीनशे क्विंटल अद्रक यांना झालेली मागच्या वर्षी. आणि ह्या वर्षी यांनी टार्गेट ठेवलेलं की एका एकरामध्ये दोनशे क्विंटलचं अद्रकीचं टार्गेट ठेवलेलं आहे. तर मित्रांनो आपण अद्रक लावताना व्यवस्थित व्यवस्थापन करून शेणखत वगैरे कशा पद्धतीने, बेड वगैरे कशा पद्धतीने, ड्रिचिंग कशा व्यवस्थित ठेवला तर अशा पद्धतीचा जो माल आहे यो अशा पद्धतीने माल निघू शकतो. माल बघू शकता तुम्ही, एक वेळेस माल बघून घ्या कसा आहे.
काही गाठी वगैरे ते नाही झाले ना साहेब?
नाही, गाठ वगैरे मुळे काहीच निमोटेड जे म्हणतो ते आपण काहीच नाही.
हां
सध्या माल पूर्णपणे सं भरलेला आहे आणि अजून बाकी सुद्धा आहे. म्हणजे मालाला जर आणखी जर खतं सोडली तर अजून तो शे दोन दीडशे ग्राम वाढू शकतो. म्हणजे दोन किलोच्या वरती सुद्धा माल मोज.
साहेब, आपल्या पाऊन दोनशे निघला तर खुश आहे आपण.
पावणे दोनशे क्विंटलची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे.
पाऊन दोनशे वर निघाला पाहिजे, पण पाऊन दोनशे तर निघ नाही निघ नाही.
तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला म्हणजे शेतकरी प्रवास या चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो, आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बघत राहा आपला. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
माय.